निसर्ग आपल्याला आश्चर्यचकित करण्यात कधीही अपयशी ठरत नाही, याचीच प्रचिती देणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये माणसा माणसांना जे समजत नाही ते प्राण्यांना कसं काय कळतं असा प्रश्न आपल्या मनात नक्कीच येऊन जातो. viral झालेल्या व्हिडिओमध्ये एक सुंदर क्षण कॅमेरामध्ये कैद करण्यात आलेला आहे. एक हत्ती ऐटीत आपल्या धुंदीत चालत येत असतो आणि अचानक तो थांबतो, कारण त्याच्यासमोर एक व्यक्ती उभी असते. ते पाहता तो हत्ती त्याच्यावर हल्ला करू शकला असता, पण त्यानं म्हणजेच हत्तीनं असं काही त्या व्यक्तीला केलेलं आहे, त्याला बाजूला हो चक्क म्हटलेलं आहे. ज्या कृतीतून त्यानं बाजूला हो म्हटलेलं आहे ते पाहिल्यानंतर मात्र तुम्ही देखील हैराण व्हाल आणि हत्तीच्या हुशारीबद्दल त्याचं कौतुक देखील कराल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक हत्ती शांतपणे त्याच्या वाटेने जात असताना एक व्यक्ती त्याच्या रस्त्यात उभी असल्याचे त्या हत्तीला समजतं. हत्ती चालत जात असताना काही क्षण तिथे थांबतो. ती व्यक्ती आपल्या रस्त्यात आडवी उभी हे पाहताच जमिनीवर माती पायाने तो हत्ती उधळतो आणि समोर असलेल्या व्यक्तीला बाजूला होण्याची सूचना देतो. ज्या क्षणी व्यक्तीला लक्षात येतं की त्याच्या मागे कोणतरी उभे आहे, तसं तो मागे पाहतो तर भला मोठा हत्ती. मग काय, तो प्रचंड असा घाबरतो आणि तात्काळ हत्तीची वाट सोडून तिथून पळून जातो. हा व्हिडिओ ॲमेझॉन नेचर या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. 23 सेकंदाचा हा व्हिडिओ कॅप्शन सकट पोस्ट केला गेलेला आहे. हत्ती नम्रपणे व्यक्तीला सांगतोय की तो हत्तीच्या रस्त्यात उभा आहे, हत्तीची वाट आहे ती, आणि त्या व्यक्तीने बाजूला व्हावं असं हत्तीला वाटतं आणि हत्ती त्या व्यक्तीला बाजूला करण्यासाठी नम्रपणे जे कृत्य करतो ते या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळते. या व्हिडिओला 5 लाखापेक्षा जास्त लोकांनी पाहिलं आहे. अनेक लोकांनी कमेंट्स देखील व्यक्त केलेले आहेत. काही नेटकऱ्यांनी कमेंट्स करताना म्हटलेलं आहे, मला हत्ती खूप आवडतात, खूप सभ्य आणि हुशार असतात. आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं तसंच दुसऱ्या एका व्यक्तीने म्हटलेलं आहे, किती सभ्य आहे तो, त्याच्या आईने त्याच्यावर चांगले संस्कार केले असावेत. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, एक व्यक्ती जर तिथं वाटेत उभी असते तर नक्कीच माणसानं त्या व्यक्तीला ढकलून काढलं असतं रस्त्यावरून बाजूला. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हत्तीचा सभ्यपणा किंवा हत्तीची हुशारी म्हणा, जे माणसांना समजण्याची गरज होती मात्र मुक्या प्राण्यांना समजते, मुक्या प्राण्यांना भावना समजतायत. तुम्हाला काय वाटतं हा व्हिडिओ पाहून? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.